नमस्कार, मी स्नेहल बनकर. पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या विशेष सदरात तुम्हा सर्वांचं स्वागत. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग हा भारतातील प्रमुख राष्ट्रीय महामार्गांपैकी एक आहे. परंतु गेल्या काही महिन्यांपासून महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. रस्त्यांवर पडलेले मोठमोठे खड्डे पाहून या रस्त्यावरून प्रवास करताना खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे असा विचार मनात आल्याशिवाय राहत नाही. कारण याच महत्त्वपूर्ण महामार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. पावसामुळे पुणे सोलापूर महामार्गावरती जागोजागी खड्डे पडलेत. यामुळे नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. खड्डे पडण्यासाठी पावसाळा हा जरी निमित्त ठरला असला तरी लोणी स्टेशन चौकात गेल्या काही महिन्यांपासून ठिकठिकाणी मोठे खड्डे पडलेत. या महामार्गावर दररोज हजारो वाहनांची वर्दळ असते. या वाहन चालकांना अगोदरच वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. त्यातच आता रस्त्यांवरील खड्ड्यांनी वाहन चालक त्रस्त झाले असून लहान मोठ्या अपघातांना देखील त्यांना सामोरं जावं लागतंय. उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार हे वेगवेगळ्या विषयांवर सभा आणि बैठका घेत असतात. मात्र एवढ्या महत्त्वपूर्ण महामार्गावरती खड्डे पडलेले असून पण ते या रस्त्याची पाहणी करण्यासाठी का येत नाहीत असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होतोय. पुणे सोलापूर महामार्गावर जड वाहनांची वर्दळ असल्याने रस्त्यावरील डांबर उखडून खड्डे निर्माण होत आहेत. खड्ड्यांमुळे या महामार्गावर सतत अपघात होत असतात. यामुळे काही नागरिकांना अपंगत्व तर काहींना आपला जीव देखील गमवावा लागलाय. त्यामुळे या रस्त्यावरील नेमका कोणता खड्डा चुकवायचा हेच वाहन चालकांना समजत नाही. या रस्त्यावरील वाहतूक पाहता रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील लोणी स्टेशन चौकात रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. अपघातांचं प्रमाण देखील वाढले. तर तुम्ही यावर काय सांगताल?
याबाबत सांगायचं असं आहे की हा राष्ट्रीय महामार्ग आहे पुणे सोलापूर रोड. तर आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमुळे अक्षरशः रस्त्याची चाळण झालेली आहे. जर आपण आता बघितलं, हा सिग्नलचा वेळ आहे, टायमिंग आहे, तर सिग्नल आहे. रस्त्यावरती अनेक वाहनं या ठिकाणी जातात. शेजारी शाळा आहे, हॉस्पिटल आहे. या ठिकाणी मेन रहदारीचा हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या मध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने खड्डे झालेले आहेत. मागं राष्ट्रीय महामार्गवाल्यांनी याच्यावरती डागडुजी केली, परंतु फक्त तात्पुरत्या स्वरूपाची मलमपट्टी डागडुजी करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. या कॉन्ट्रॅक्टरनी ह्या पंधरा दिवसामध्ये दुसऱ्यांदा या ठिकाणी डागडुजी करून हा खड्डे पडलेले आहेत. आपण बघितलेलं बघा बघत असाल की रस्त्याची अतिशय दुर्दैवी अवस्था झालेली आहे. या ठिकाणी गाडी चालवताना सरळ न जाता की बैलगाडी गाडी सारखी आपण पुढे गावात जातोय अशा प्रकारे खालीवर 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 खड्डे पडलेले आहेत. याच्यात झिगझॅग चालू आहे. या ठिकाणी प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी दोन वेळा डागडुजी करण्याचा प्रयत्न केलाय, परंतु अतिशय निकृष्ट दर्जाचं मटेरियल वापरलं आणि पाऊस चालू असताना देखील त्या ठिकाणी त्यांचं काम चालू होतं. असं प्रशासनाचं एक काम आहे. तरी राष्ट्रीय महामार्गवाल्यांना माझी विनंती आहे की येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर याच्यावरती कुठली कारवाई झाली नाही तर या ठिकाणी आम्ही रास्ता रोको करू आणि आपल्या त्या ठिकाणी ऑफिसला येऊन याच ठिकाणचं डांबर आपल्या तोंडाला फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण नागरिकांना अतिशय हलाखीतनं या ठिकाणी काम करावं लागतं, रस्त्याने जावं लागत आहे. बघितलं शाळा सुटल्यानंतर थोड्या वेळाने अतिशय या ठिकाणी ट्रॅफिक होतं. मागं या ठिकाणी या परिसराचे लोकप्रिय खासदार अमोल कोल्हे यांनी या ठिकाणी एक ऍक्सिडेंट झाला होता. तो ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस त्यांनी तात्काळ येऊन ते बघितलं. माझी त्यांना विनम नम्रतेची विनंती आहे की आपण या परिसराचे खासदार आहात, या ठिकाणी आपण राष्ट्रीय महामार्गवाल्यांना या ठिकाणी त्वरित सूचना करून या रस्ता बुजवण्याचा सूचना कराव्या. अन्यथा मागे जसा या ठिकाणी अपघात झाला असा एखादा दुर्दैवी अपघात होऊ शकतो, मोठा अपघात होऊ शकतो आणि मग तो अपघात झाल्यावरतीच आपण या ठिकाणी परत रस्ता आणि लोकांना भेटायला येणार का, अशा प्रकारची आपल्याला नम्रपणे विनंती आहे. आपण याच्यामध्ये लक्ष घालावं आणि या ठिकाणी त्वरित आदेश देऊन हा रस्ता त्या ठिकाणी कायमस्वरूपी दुरुस्त करावा. नुसतं तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी करून याला काही होणार नाही, याला प्रॉपर त्या ठिकाणी काम करावं लागेल. आता जर बघितलं तर अर्धा किलोमीटर हा रस्ता असाच खराब आहे आणि असं उकडलेला आहे. खड्डे बघा तुम्ही, याच्यामध्ये ऍक्सिडेंट शंभर टक्के होण्याचा चान्सेस जास्त होतात. तरी माझी पोलीस प्रशासन आणि या ठिकाणी रोड राष्ट्रीय महामार्ग आणि लोकप्रतिनिधींना विनंती आहे याच्यामध्ये त्वरित लक्ष घालावं. जर आपण नाही घातलं तर याच्यावरती आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
पावसाचे दिवस चालू आहे आणि आपण अ, सर्वजण पाहतात रस्त्याची दुरावस्था गेली दोन महिने झाले अशाच पद्धतीने आहे. हे दुरुस्ती काम करत असताना हे तात्पुरतं स्वरूपातलं नसावं, जेणेकरून चार ते पाच महिने तरी हा रस्ता तेवढाच मजबूतीचा तयार झाला पाहिजे. कारण हे मोठमोठे खड्डे आपण पाहतो, ह्याच्यामधून छोटमोठे अपघात घडतायत. गेल्या दोन वर्षापासून याच चौकामध्ये विविध प्रकारचे अतिशय भीषण स्वरूपात अपघात घडलेले आहेत, तरी सुद्धा प्रशासन लक्ष देत नाही. मग माझी प्रशासनाला विनंती आहे, एक सजग नागरिक या नात्याने मी सांगतो, आपण याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं आणि हे काम ताबडतोब आपण पूर्ण करून घ्यावं.
पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग दुरुस्त करण्याची मागणी नागरिक सतत करत असून देखील प्रशासन किती जलद गतीने हे काम पूर्ण करते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पंचनामा या विशेष सदरात आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा Pune Prime News.